हा बंदोबस्त का केला जातोय? तुमच्या तोंडचा घास कोण काढतंय याचा विचार तुम्हाला करावा लागणार आहे. लोकशाहीमध्ये हे कोण दादागिरी करतंय, कोण दंडेलशाही करतंय? आणि जर इतकी दहशत, इतका दबाव, इतकी दादागिरी करतायत, कुणाच्या कुणाच्या ताकदीवरती करतायत? एवढी दादागिरी कोणामुळे करतायत? तुम्ही मतदान देताय, तुम्ही खांद्यावरती घेताय आणि तुम्ही पाच वर्षाला त्यांना खांद्यावरती घेता, पाच वर्षाला ते तुमच्या समोर येतात, चांद तारे तोड लाएंगे, चंद्र सुद्धा तोडून देऊ म्हणतील आता सध्या तुम्ही मागितलं तर. आणि एकदा मतदान झालं का तुमच्याकडे ढुंकून सुद्धा बघणार नाहीत. त्यामुळं तुम्हाला सांगतोय की आता आम्हाला बदलावं लागणार आहे, सुधारावं लागणार आहे. अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला, मफतलाल या लोकांचं कर्ज माफ झालं आणि शेतकऱ्यांचं कर्ज मात्र माफ झालं नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सतरा साली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान कर्जमाफी योजना जाहीर केली आणि त्याच्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या कमीत कमी आपल्या तालुक्यातल्या कमीत कमी आता आज रोजी कर्ज माफ झालं, प्रमाणपत्र देण्यात आलं, बातम्या आल्या आणि मग नंतर ज्याला प्रमाणपत्र भेटलं त्यानंच पोलिसात तक्रार केली, प्रमाणपत्र भेटलं मात्र कर्जच माफ झालं नाही म्हणलं त्यांना. असलं लबाड, भाडकाऊ आणि खोटारड्या लोकांचं हे सरकार आहे. त्यामुळं आता आपल्याला ठरवावं लागणार आहे की आपल्या कर्जाचं काय. राज्यामध्ये रोज नऊ शेतकरी आत्महत्या करतात, रोज नऊ. कशासाठी? कर्जामुळे आत्महत्या करतायत. त्यामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती जर येत्या एक महिन्याचा कालावधी केली नाही तर महाराष्ट्रातल्या मुदखेड पासून सुरुवात झालेलं हे वादळ, मुदखेड पासून सुरुवात झालेलं हे वादळ प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही घेऊन जाऊ काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि तालुक्यात तालुक्याला शेतकऱ्यांचे रुग्ण मोर्चे होतील आणि जोपर्यंत संपूर्ण कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत शेतकरी घरी बसणार नाही. शेतकरी काय म्हणाले आता? लाडका भाऊ, लाडकी बहीण, लाडका जावई, लाडकी मेवणी, लाडकी सासू. अरे काय तुम्हाला लाजा वाटू द्या जरा. जगाचा पोशिंदा इथं मरतो आणि तुम्ही आम्हाला दीड हजाराची भेट देताय आणि त्याच्यामध्ये सुद्धा कोण लाडकी बहीण? साठ वर्षाच्या मध्ये असेल तर लाडकी बहीण, साठ वर्षाच्या वरी गेली काय सावतर बहीण होय मग? साठ वर्षाच्या वरची काय सावतर बहीण होय काय? तिला आता मारून टाकता असंच, निराधारायचे पैसे नाहीयेत. म्हणून हे रुग्ण मोर्चाच्या माध्यमातून आपली मागणी आहे की आम्हाला भीक देऊ नका. दीड दीड हजाराची भीक तर शेतकरी महिन्याला तुम्हाला द्यायला तयार आहे. आमचा कर्ज मुक्त करा, बँकामध्ये आमच्या नव्या खात्याचं पुनर्गठन करा, नवं कर्ज शेतकऱ्यांना द्या. त्याचबरोबर आम्हाला पीक विम्याचे सगळ्याच्या सगळे पैसे आमच्या हक्काचे आमच्या पदरात देऊन टाका आणि आमच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित दुप्पट भाव द्या. आम्ही तुम्हाला दीड काय महिन्याला तीन हजार रुपये भिकेमध्ये देईल, इतकी ताकद या शेतकऱ्यांमध्ये आहे.
काँग्रेस पक्षाचा बालाजी पाटील गाडे तुम आगे बढ़ो, शेतकऱ्याला लाईट बिल मिळालंच पाहिजे, शेतकऱ्याला वीज मिळालीच पाहिजे.
आणि म्हणून आणून आणि म्हणून ही मागणी घेऊन पुढे जात असताना मला इतकंच सांगायचंय.